करू नका आमदार करा नंतर फेटा बांधायला येतो राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मान्य दीपकजी चव्हाण यांच्या प्रचारासाठी मंचावर उपस्थित असणारे संजीवराजे निंबाळकर आपण सगळे मान्यवर पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण खरं तर परवा पलटण विधानसभेमध्ये प्रचारासाठी येणं अपेक्षित होतं परंतु परवा येऊ शकलो नाही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो प्रकृती बरी नव्हती आणि खरं तर बिडनीला यायचं होतं परंतु दीपक चव्हाणांच्या प्रचारासाठी परवा येऊ शकलो नाही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि आज कसर भरून काढायची ठरली होती पण तर उशीर झाला अजून दौंडची सभा बाकी आहे म्हणून बाकी सगळ्या प्रोटोकॉल बाजूला ठेवला अजून पावणे दोन तासाचा प्रवास आहे केळगावला सभा आहे आणि दहा वाजायच्या आत केडगावला पोहोचून सभेला संबोधित करायचं पण खरं तर तुम्हाला वेगळं काही सांगायची गरज नाही कारण दीपक बाबांनी हॅट्रिक तर केलेली आहे चौकर तर मारणार आहेत ठरलंय का नाही पण भावानो ही निवडणूक फक्त विधानसभेची नाही ही निवडणूक फक्त आमदार निवडण्याची नाही या निवडणुकीच्या माग बरंच काही दडलंय या निवडणुकीच्या माग बरंच काही लपलंय या निवडणुकीच्या मागं काय लपलंय तर दिल्लीतल्या काही नेत्यांनी महाराष्ट्रातले दोन मराठी माणसांनी निर्माण केलेले पक्ष फोडले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली शिवसेना फोडली आणि दोन्ही वार केले ना हे वार करत असताना छातीवर वार नाही केले वार झालाय तो पाठीवर झालाय आणि जेव्हा पाठीवर वार होतो ना तेव्हा जखम काळजात लागती आणि त्या काळजाचा जो सल आहे त्याचा व्यवस्थित हिसाब केल्याशिवाय शांत बसवत नाही का ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र धर्म रुजवला वाढवला अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र करून स्वराज्याचं स्वप्न निर्माण केलं त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला झुकवण्याचं तोडण्याचं वाकवण्याचं काम जर कोण करत असेल तर हे भारतीय जनता पक्षाचे लोक आणि आता त्यांच्या नादानी बाकी सगळे करत आता समोर कोण आहे समोर चिन्ह खंच आहे आपल्या आजीनी सांगितले आमच्या आजीने आम्हाला एकदा सांगितलं होतं बाळा चोरी करू नको जर चोरी केली आणि ती पचली तरी बा चोरलेली गोष्ट अभिमानाने मिरवता येत नाही मग तुम्ही सांगू शकता का मोबाईल लय भारी आहे चोरीचा आहे बरं का लय भारी लय भारी म्हणतोय का आपण असं कधीच म्हणता येत नाही जर चोरीची गोष्ट अभिमानानं मिरवता येत नाही तर ज्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निर्माण केला त्या पक्षाचं नाव आणि चिन्ह चोरलं तर ते घड्याळ अभिमानानं मिरवता येणार नाही ते घड्याळ बंद पडल्याशिवाय राहणार नाही आणि याची खबरदारी तुम्हाला प्रत्येकाला घ्यायची आता बाकी मला लई डिटेल आले समोरच्यांची आपलं तर जसं आडनाव आहे तसंच आपण लावलंय का उग आडनाव बी बदलायची गरज नाही नाव बी बदलायची गरज नाही तुला भेटलो की हा मी तुझ्यासारखा टिळा लावणार यांना भेटलो का मी तुमच्यासारखा ही गुलाबी शर्ट घालणार आहे असं म्हणण्याची बी गरज नाही जे आहे ते ओरिजिनल असलं पाहिजे आणि जर माणूस ओरिजिनल असलं तरच दीपक चव्हाणांसारख्या ओरिजिनल माणसाला माणसं सा साथ देतात आणि तो चौकार मारणार आहे आणि हीच गोष्ट आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी महाराष्ट्राच्या बाबतीत केली म्हणजे दिल्लीतले नेते अक्षरशः गिधाडासारखे टपून बसले होते की आता महाराष्ट्र वाकणार महाराष्ट्र झुकणार आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब शरणागती पत्करणार पण तो चौऱ्याऐंशी वर्षांचा योद्धा उठला उभा राहिला आणि तो म्हटला मी झुकणार नाही मी वाकणार नाही मी लढणार आणि लढून जिंकणार त्याचं नाव आदरणीय शरदचंद्रजी पवार आणि म्हणून ही लढाई या महाराष्ट्र धर्माची आहे कारण सर्वसामान्य युवकांच्या हातातून रोजगार जे गेले ते आपण पाहिले वेदांता फॉक्सकॉम गेला टाटा एअरबस गेला बल्ब ड्रग पार्क गेला म्हणजे जवळपास साडेपाच लाख कोटी रुपयांचा रोजगार आणि सहा लाख तरुणांच्या आयुष्यातल्या भविष्यातल्या नोकऱ्या या सरळ परराज्यात केल्या या नोकऱ्या जात असताना आमच्या माता भगिनींसाठी म्हणजे माता भगिनी मोठ्या प्रमाणावर तुम्हाला तर माहिती आहे तुमच्यासारख्या हुशार दुसरं कोण नसेल कारण जेव्हा लोकसभेला झाली मतांची कडकी तेव्हा विधानसभेच्या आधी दोन महिन्यासाठी बहीण झाली होती लाडकी पण आमच्या माता भगिनीला हे सुद्धा माहिती आहे म्हणजे माता भगिनी हेच म्हणतात की बैल लाडकी आहे ते बरोय पण दाजीच्या सोयाबीनला बी भाव द्या गुजरात मधल्या दाजीच्या दुधाला चाळीस रुपयाचा चा भाव आहे आमच्याकडच्या बी दाजीच्या दुधाला तेवढा भाव द्या भाच्याला जरा नोकरी द्या महागाई थोडी कमी करा हे काही जमना भारतीय जनता पक्षाला आणि आज भारतीय जनता पक्ष जेव्हा जाहीरनामा काढतो तो जाहीरनामा काढत असताना त्यांना वाटत काही सर्वे आलेत आता टीव्हीवर तुम्ही बातम्या बघितल्या असतील बातम्यांमध्ये चालू झालेत ब्रेकिंग न्यूज अमुक अमुक कंपनीचा सर्वे आय एन एस कंपनीचा सर्वे या सर्वे मध्ये महायुतीचं सरकार येणार आतली गोम सांगतो ही जी कंपनी आहे ना मोठी न्यूज एजन्सी काय इंडो एशिया न्यूज एजन्सी ना ती सर्व्हिस आय एन एस नावाच्या कंपनीनी सर्व्हे केला या मध्ये सांगितलं महायुतीचे एकशे पंचेचाळीस ते एकशे पासष्ट आमदार निवडून येतील आणि मी डोकं खाजवायला लागलो म्हटलं महाराष्ट्रभर फिरलो आता जवळपास एकशे दहा मतदारसंघ फिरून झाले कुठच यांचं वातावरण दिसाना आणि कस काय एकशे पंचेचाळीस आणि एकशे पासष्ट निवडून येतील तेव्हा आपलं गुगलवर बघितल्यानंतर कळलं ही कंपनी ही न्यूज एजन्सी मागच्या डिसेंबरमध्ये गौतम भाई आदानींनी विकत घेतली म्हणजे टीव्हीवर ज्या काय बातम्या चालल्यात ज्या काय ब्रेकिंग न्यूज चालल्यात आणि जे काय ओपिनियन पोल दाखवतात याच्या चा मागचं गौरव बंगाल लक्षात घ्या एकशे दहा मतदारसंघातून फिरून आलं या सर्वेवर विश्वास ठेवण्यापेक्षा माझ्या माता भगिनींच्या सर्वेवर विश्वास ठेवा जी माझी माता भगिनी म्हणजे खोबरं एकशे ते दोनशे ऐंशी झाल्यानंतर सांगती सरकार बदललं पाहिजे जी, जी माझी माता भगिनी पोराच्या शिस्पेन्सिल आणि खोर रबरवर अठरा टक्के जीएसटी म्हटल्यानंतर सांगती सरकार बदललं पाहिजे जो माझा तरुण दिवाळीला मोटरसायकल घ्यायला जातो दिवाळीच्या पाडव्याला मोटरसायकल घ्यायला जातो एक लाखाची मोटरसायकल घेतली तर त्याच्यावर अठ्ठावीस टक्के जीएसटी भरावा लागतो अठ्ठावीस हजार रुपयाचा टॅक्स तुम्ही सरकारला भरता पण श्रीमंताला हेलिकॉप्टर घ्यायचं झालं तर त्याला फक्त पाच टक्के टॅक्स लागतो म्हणजे गरीबाच्या मोटरसायकलला अठ्ठावीस टक्के जीएसटी आणि श्रीमंताच्या हेलिकॉप्टरला पाच टक्के जीएसटी असं सरकार बदलायचं हे माझा तरुण म्हणतो गुजरातची चाकरी करणार महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी जर सरकारला करायची असेल तर हे महायुतीचं सरकार हद्दपार झालं पाहिजे हे माझा तरुण म्हणतो आणि या महायुतीच्या सरकारमध्ये आकडेवारी म्हणजे आपले दीपक आबा सगळ्यात जास्त प्रश्न विचारणारे आमदार विधानसभेत सगळ्यात जास्त प्रश्न विचारणारा आमदार कोण असेल तर तुमचा फलटण विधानसभेचा आमदार याचा तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे पण याच एका प्रश्नाला सरकारने उत्तर देत असताना उत्तर दिलंय जे भारतीय जनता पक्षवाले अडीच वर्षापूर्वी पक्ष फोडून चिन्ह पळवून विकासासाठी सरकार स्थापन केलं असं ज्या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी सांगितलं ज्या राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या पक्षांनी सांगितलं ज्या शिंदेच्या शिवसेने सांगितलं यांच्या महायुतीच्या सरकारच्या काळात दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतायत विचार करा दिवसाला आठ शेतकऱ्यांचं सरण रचलं जाते दिवसाला आठ शेतकऱ्यांच्या दारात लागते दिवसाला आठ शेतकऱ्यांची लेकरं हातात शेवटी मडक धरतात हे महायुतीचं सरकार दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतात महिन्याला दोनशे शेतकरी आत्महत्या करतात आणि जर या शेतकऱ्यांचं जर सरकार येत नसेल या शेतकऱ्यांचं भवितव्य शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवली जात असेल प्रत्येक ठिकाणी बघा कापसाला भाव चढले भारतीय जनता पक्षाने ऑस्ट्रेलियातून कापूस मागवला कांद्याला भाव चढले भारतीय जनता पक्षाने कांद्याची निर्यात बंदी केली सोयाबीनला भाव चढले यांनी सोयाबीन आयात केली टोमॅटोला भाव चढले यांनी नेपाळहून टोमॅटो आयात केला आज सोयाबीनचा खर्च जातोय सहा सव्वा सहा हजार रुपये क्विंटल आणि हातात पडतात तीन हजार आठशे रुपये शेतकऱ्यांनी जगायचं कसं आणि म्हणून कुठल्याही एजन्सीच्या सर्वेपेक्षा शेतकऱ्याचा सर्वे आधी बघा नांगराचं काय आणि पेरायचं काय हे जर शेतकऱ्याला प्रश्न पडत असेल तर आता हे महायुतीचं सरकार हद्दपार करण्याची वेळ आलेली आहे आणि त्यासाठी तुम्हाला कंबर कसायची फलटण मध्ये खर तर वेगळं काहीच सांगायची गरज नाही संजीव राजांनी सांगितले त्यामुळे तुम्हाला कळलेलंय राजा वनंगपाळ बारा वजीरांचा काळ ही परंपरा ज्या फलटणची आहे या फलटणला वेगळं सांगण्याची गरज नाही आणि त्यामुळं फलटण प्रमाण फलटण तालुका आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराच्या पाठीमाग ठामपणे उभा राहील चिन्ह आता बदलले ते विसरू नका बाबा हो मागच्या तीन निवडणुका तुम्ही वेगळ्या चिन्हाला मतदान केलं पण आता आपलं घड्याळ चोरीला गेले आणि आता घड्यावर घड्याळच्या गजरावर उठायचं नाही आता तुतारीच्या आवाजावर उठायचंय आणि त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह माध्यमातून तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह पोहोचू द्या आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हा समोरचं बटन दाबून दीपक चव्हाणांची हॅट्रिक तर झालेली आता विजयी चौकार मारण्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून आमदार दीपक चव्हाणांना चौथ्यांना चाव आमदार करण्यासाठी तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि त्यांना प्रचंड बहुमतानं विजय करा एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराय या ठिकाणी आदरणीय विकासजी साळुंके यांना फलटण कोरेगाव